नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज मी एक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित एक छोटंसं गाणं आहे, ती मी म्हणणार आहे. तर माझं काही म्हणजे आवाज आहे बरा ठीक आहे, पण मला काही प्रॅक्टिस नाही आहे किंवा मी रियाज वगैरे काही करत नाही, पण मी मला आवड आहे म्हणून मी गाणं बोलणार आहे. तर तुम्ही हे छोटंसं गाणं आहे ते सगळ्यांनी ऐका आणि ऐकल्यानंतर मला नक्की सांगा की हे गाणं तुम्हाला आवडलं का ते. तर मी आता सुरुवात करत आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर, जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी भ इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.
हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर. धन्यवाद. आणि मी हे गाणं म्हटलं तर माझ्या अंगावर खरं तर त्या गाण्यातल्या शब्दांचे अर्थ समजून घेताना अंगावर शहारे आले होते आणि एक म्हणजे एक हे पण जोश पण होता की ताकद पण होती की ती गाणं म्हणायचं आहे म्हणून. तेवढं काही माझं पूर्ण पाठ वगैरे नाही, पण तरी पण मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हे गाणं कसं वाटलं ते नक्की सांगा आणि जर गाणं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि धन्यवाद.